नमस्कार मित्रांनो, भाग
20वा.
मागील घटना.
सागर जॉबसाठी मुंबईला गेला होता. त्याला एका मोठ्या इंडस्ट्रीज कंपनीमध्ये कामही मिळालं होतं. कंपनीच्या MD Tanuja madam यांचा पर्सनल असिस्टंट म्हणून तो हळूहळू चांगलाच कामात रुळला होता. रक्षाबंधनाच्या दिवशी राणीपासून तो दूर असल्याने त्याने तनुजा मॅडमकडून राखी बांधून घेतली होती आणि तिने भावाची भेट म्हणून तनुजाला 2 बांगड्याही दिल्या होत्या. तनुजा मॅडमने त्याची गिफ्ट स्वीकारल्याने आणि त्याला क्षणभर का होईना भाऊ मानल्याने सागर खूप खुश होऊन तिच्या ऑफिसमधून बाहेर पडला होता. आता पुढे काही दिवसांपूर्वी राणी आणि अजयचं ठरलं होतं की अजयच्या आईला भेटायचं, म्हणून राणी अजयच्या घरी गेली होती. अजयच्या घरी दोनच माणसे, अजय आणि त्याची आई. अजयच्या आईचा स्वभाव एकदम वात्रट, चिडचिडा आणि रागीट होता. अजयचे वडील अजयच्या लहानपणीच एक्सपायर झाले होते. राणी अजयच्या घरी गेली आणि अजयने तिचे स्वागत केले. तेव्हा अजयची आई किचनमध्ये होती. अजयने बाहेर हॉलमधूनच आईला 2-3 हाका मारल्या आणि आईला बाहेर बोलवलं. त्याची आई ताडताड चालत किचनमधून बाहेर हॉलमध्ये आली. लगेच अजयला चिडक्या स्वरात म्हणाली, काय रे, काय झालं ओरडायला? असं म्हणत एकदम सोफ्यावर बसली आणि समोरच्या टिपाईवर ठेवलेल्या फळांमधील केळ उचलून खायला लागली. राणी समोरच्या सोफ्यावर बसली होती. अजय तिथेच बाजूला उभा होता. अजयची आई दिसायलाही एवढी डॅशिंग होती की राणी तिच्याकडे फक्त पाहतच राहिली होती. अजयलाही आईला कसं समजवायचं हेच कळत नव्हतं. काय बोलायचं, कसं सांगायचं त्याला काहीच कळत नव्हतं. तो गोंधळात पडला होता. पुन्हा त्याच्या आईने राणीकडे रागाने बघून अजयला विचारलं, काय रे, ही कोण? तेव्हा अजयने गोंधळून चाचपडत बोलण्याचा प्रयत्न केला, आई ही आपल्या घरी नेहमीचीच राहायची म्हणते, तुझं काय मत आहे? तेव्हा त्याची आई लगेच बोलली, म्हणजे आपण घरकामासाठी बाई ठेवणार होतो त्याबद्दल बोलतोयस ना तू? सागर पुढे बोलण्या अगोदरच पुन्हा अजयच्या आईने राणीला लगेच विचारलं, काय गं, घरकाम जमतं ना तुला? नाही म्हणजे तू खूप तरुण दिसतेस म्हणून विचारलं. राणीने एकदम गोंधळून क्षणभर अजयकडे पाहिलं आणि ती चाचपडत म्हणाली, हो हो जमेल ना. मग अजयच्या आईने राणीला खूप प्रश्न विचारले. अजयमध्ये काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याची आई एवढी पटपट प्रश्न विचारत होती की अजयला मध्ये बोलायला संधीच मिळत नव्हती. राणीने अशा स्वभावाची बाई पहिल्यांदाच पाहिली होती. ती फक्त तिच्याकडे आश्चर्याने पाहतच राहिली होती. लगेच अजयच्या आईने अजयला विचारलं, आणि अजय, तिला बाकीचं सगळं समजावून सांगितलेस ना? तिने अजय बोलण्या अगोदरच लगेच पुन्हा राणीला सांगितलं, आणखीन एक लक्षात ठेव, संध्याकाळी झोपायला तुला तुझ्या घरी जावं लागेल. आता अजयचा राग सहनशीलतेच्या पलीकडे गेला होता. अजय एकदम आईवर रागाने ओरडला आणि म्हणाला, अगं आई तू थांब ना जरा, तू काय बोलत निघालीस कळतंय का तुला? अगं ती घरकामासाठी इथे आलेली नाहीये. अगं ही राणी माझी मैत्रीण आहे, माझं तिच्यावर प्रेम आहे आणि आम्ही दोघे एकमेकावर खूप प्रेम करतो. तिला लग्न करायचं आहे माझ्याशी.
मग अजयची आई शांतपणे म्हणाली, अरे मग हे तू मला अगोदर नाही का सांगायचंस? तेव्हा अजय थोडासा रागात म्हणाला, तू मला बोलायला संधी देशील तर ना. राणी चकित होऊन कधी अजयकडे पाहत होती तर कधी त्याच्या आईकडे पाहत होती. मग अजयची आई म्हणाली, बरं ठीक आहे, पण तिची कुंडली वगैरे बघितल्याशिवाय काहीही ठरवता येणार नाही. अजय ओके म्हणाला आणि राणीच्या हाताला पकडून तिला घेऊन बाहेर निघाला. तेवढ्यात लगेच अजयची आई त्याला म्हणाली, तू कुणीकडे चाललायस आता? अजय अचानक एकदम गोंधळात पडला. अजय व राणीने क्षणभर एकमेकांकडे पाहिलं. आता आईला काय सांगायचं असेच दोघांच्याही चेहऱ्यावर भाव होते. तेव्हा काहीतरी आठवल्यासारखे करून लगेच अजय बोलला, हां आई, राणीचा भाऊ सागर आहे ना, त्याचा आज बर्थडे आहे. आईला खात्री पटावी म्हणून तिच्यासमोर अजयने राणीला विचारलं, हो ना गं राणी? अजयने अचानक केलेल्या प्रश्नावर राणी गोंधळली, कारण त्या दिवशी सागर मुंबईत होता आणि त्याचा बर्थडे वगैरे काही नव्हताच. तरीही राणी चाचपडत धाडस करून म्हणाली, हो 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 ना, आज दादाचा बर्थडे आहे. पुन्हा अजयच्या आईने काहीतरी लक्षात घेऊन लगेच विचारलं, पण सागर तर मुंबईला आहे ना? आता पुन्हा राणी आणि अजय दोघेही गोंधळात पडले. तेव्हा राणी काहीतरी आठवल्यासारखे करून पटकन बोलली, दादा बर्थडेसाठी आला इकडे. मग लगेच अजयची आई म्हणाली, ठीक आहे, मग त्याला संध्याकाळी मला भेटायला सांग. आता पुन्हा राणी आणि अजय दोघेही गोंधळात पडले. मग लगेच अजय म्हणाला, अगं आई, तो संध्याकाळी तुला कसा भेटेल? संध्याकाळी त्याचा बर्थडे सेलिब्रेशन आहे ना. मग अजयची आई राणीला म्हणाली, अच्छा ठीक आहे, मग सकाळी भेटायला सांग त्याला. पुन्हा अजय व राणी गोंधळात पडले. मग लगेच राणी म्हणाली, नाही नाही, तो नाही भेटणार, तो रात्रीच निघणार आहे परत. मग अजयची आई म्हणाली, बरं ठीक आहे, जा तुम्ही, पण अजय लवकर घरी ये. अजयने ठीक आहे म्हटलं आणि अजय व राणी दोघेही तिथून आनंदाने हातात हात घालून बाहेर पडले. अजय व राणी अजयच्या आईला पटवून लॉंग ड्राईव्हसाठी बाहेर पडले होते. त्यामुळे ते एवढे खुश झाले होते की त्यांनी स्कूटरवरून फिरण्याचा खूप मोठा आनंद घेतला. डोंगरातल्या माळरानावरील हिरवळीतील रस्त्यावरून गाडीवरून फिरताना जो त्यांना आनंद मिळाला तो वेगळाच. नंतर डोंगरातील रस्त्यावरच अजयने स्कूटर थांबवली. दोघेही स्कूटरवरून उतरले आणि उंच दरीवर उभा राहून एकमेकांची नावे घेऊन मोठ्याने ओरडू लागले. त्यांच्या नावाचा प्रतिध्वनी ऐकून ते एकमेकाकडे बघून एवढे खुश झाले की त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. मग दोघेही त्या गवतावर बोलत बसले. राणीने अजयच्या मांडीवर डोकं ठेवलं होतं. राणी अजयबरोबर गप्पात रमली, पण अजयचं बोलता बोलता तिच्या सौंदर्याकडे लक्ष गेलं आणि राणी एकटीच बोलत राहिली, कारण अजय आता हैराण होऊन फक्त तिचं सौंदर्य बघत होता. तरीही राणी त्यातूनच त्याला म्हणाली, काय रे अजय, मी तुला काय विचारते आणि तुझं काय चाललंय? तुला ना मी जवळ असले की काही सुचतच नाही मुळी. तेव्हा अजय तिच्या गालावरून हात फिरवत हळुवारपणे म्हणाला, खराय तुझं, खूपच सुंदर, व्हेरी ब्युटिफुल. अजय तिच्या सौंदर्यात एवढा गुंतला होता की तो काय बरळतोय त्यालाच कळत नव्हतं. तो तिच्याकडे पाहत बडबडत होता.
तुझे हे भुरळे केस, तुझी ही बिंदी, तुझे हे डोळे, तुझे हे नाक, तुझे हे गुलाबी ओठ, तुझी ही जवानी मला खूपच आकर्षित करते. तुला स्पर्श केला ना की मी भान हरपून जातो. आता राणीही त्याच्या बोलण्यात, त्याच्या स्पर्शात भान हरपून तल्लीन झाली होती. तोही तिच्या स्वप्नातला राजकुमार होता. आता दोघांनीही भान हरपून एकदम एकमेकांना मिठी मारली. दोघे एकमेकात एवढे तल्लीन झाले होते की अचानक काहीतरी चूक घडणार होती. पण ती चूक घडण्याआधीच दोघेही सावध झाले आणि ते त्या गवतावरून वर उठले. काही क्षण दोघेही लाजले होते, पण सिच्युएशन कंट्रोल करत पुन्हा त्यांनी स्कूटरवरून लॉंग ड्राईव्हची मजा घेतली. आता अजय व राणीच्या प्रेमाला अजयच्या आईने सपोर्ट केला होता, त्यामुळे अजय व राणी चांगलेच आपल्या प्रेमात रंगले होते. पण सनमपासून दूर असलेला सागर तिकडे मुंबईत बेचैन अवस्थेत होता, कारण तो बरेच दिवस सनमला भेटलाच नव्हता. आता सागर सनमला भेटायला सुट्टी काढून येणार आहे. आता सागर व सनमची भेट कशी होणार आहे बघूयात पुढील भागात. मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.